नमस्कार मित्रांनो, राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताला 15 दिवस झाले. दादांचा तेरावा झाल्यावर अपघाताच्या अनुषंगाने सविस्तर बोलेन असे त्यांचे पुतणे आमदार रोहित पवार म्हटले होते. बुधवारी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन अपघाताच्या पार्श्वभूमीवर विमान मालक आणि विमान कंपनीच्या कारभारावर त्यांनी शंका उपस्थित केल्या. आजही राजधानी नवी दिल्लीत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन नवे दावे केले. बारामती अपघाताची चौकशी युरोपियन एजन्सीला देण्यात येणार होती, पण एका मोठ्या नेत्याने ही चौकशी रोखून धरली, असा सनसनाटी आरोप त्यांनी केला. रोहित पवार यांच्या आरोपानंतर तो मोठा नेता कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. अजित पवार यांच्या विमानाचा अपघात नव्हे तर घातपात झाला आहे, अशी दाट शंका रोहित पवार यांना आहे. अपघाताची चौकशी सीआयडीद्वारे न करता डीजीसीएसह परदेशातील अनुभवी संस्थांकडून करावी अशी त्यांची मागणी आहे. परंतु परदेशातील अनुभवी संस्थांकडून होणारी चौकशी एका मोठ्याच्या हस्तक्षेपामुळे थांबली, असे रोहित पवार म्हणाले. एवढंच नाही तर विमान कंपनीला युरोपात हवाई वाहतूक करण्यास बंदी घातलेली असताना भारतात परवानगी कशी दिली गेली? वैमानिक व्यसनी होते का, असे प्रश्न रोहित पवार यांनी उपस्थित केले. त्याचवेळी रोहित पवार यांनी अपघाताचा घटनाक्रम सांगताना पूर्व विदर्भातील एका नेत्याच्या भेटीमुळे अजित पवार यांना पुण्याकडे निघायला उशीर झाल्याचा मुद्दा आवर्जून सांगितला. तसेच त्यांना एका फाईलवर सही हवी होती. या घटनाक्रमामुळे वेळ लागल्यानेच अजित पवार यांना विमान प्रवास करावा लागल्याचे अधोरेखित करून त्या पूर्व विभागातील नेत्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करण्याचा प्रयत्न रोहित पवार यांनी केला आहे. रोहित पवार यांच्या या धक्कादायक खुलासानंतर तो मोठा नेता कोण अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.